Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात Vishwa twenty four news. प्रभाग क्रमांक वीस मधील पावसामुळे रस्ते चिखलमय झाले असून नागरिकांचे जनजीवन विस्कळीत झाले आहे. त्यांना तारेवरची कसरत करावी लागत आहे. याकडे अधिकारी दुर्लक्ष करत आहेत. लेखी पत्र देऊन सुद्धा अधिकारी दुर्लक्ष करत आहेत. तरी निष्काळजी अधिकाऱ्यावर योग्य ती कारवाई झाली पाहिजे ही नम्र विनंती. अर्जुन शिवाजी जाधव, मोबाईल नंबर नव्वद झिरो चार डबल झिरो एकाहत्तर अठ्ठ्याहत्तर.
प्रभाग क्रमांक वीसमधून शिवनगर भाग पाच चार हा पूर्ण परिसर आहे. ह्या परिसरामध्ये अधिकारी दु दुर्लक्ष करीत आहे. येण्या जाणाऱ्या लोकांना पूर्ण गटरमय नाल्याच्या पाण्यामधनं जावं लागत आहे. यांना मुरुम टाकण्यासाठी सांगितलं, प्रत्यक्ष पाहणी करण्यासाठी सांगितलं तरी बी अधिकारी येत नाहीत. फोन लावलं तरी स- आम्ही निवेदन दिलेलं आहे, निवेदन देऊन बी काम करू शकत नाहीत. अशा बडतर्फ अधिकाऱ्यावर कारवाई झाली पाहिजे. तसेच या नागरिकांना ह्या पावसाळ्यामध्ये पूर्ण चिखलमय, पूर्ण घाण घाणीचं पाणी घरामध्ये घुसत आहे. इथले स्थानिक नागरिक आहेत, त्यांची प व्यथा तुम्ही स्वतः ऐका.
तरी पण हा आम्ही आज येतो, उद्या येतो, बघतो, गाड्या पाठवतो, मुरुम पाठवतो हे म्हणतात. कोण इकडे बघायला येत नाहीत. सांगितलं तरी ऐकत नाहीत. समोर चढ झालेलं आहे, इकडून इकडं खड्डा पडलेला आहे. त्याच्यामुळं पाणी पाईपातनं पास पावसाळ्याचं होणार किती, प्रत्येकाच्या घरामध्ये घुसतो. एवढंच आमचं सांगणं आहे. त्यांना येऊन एवढं लक्ष देऊन करावं.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.